हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या युनिक अशा डिझाईन्स बघणार आहोत. बऱ्याच जणींना असं असतं ना की म्हणजे साडी आपली सिम्पल असू द्यात, हेवी वर्क असू द्यात, कशीही साडी असली पण जर तुम्ही त्यावरचं जे ब्लाऊज आहे त्याची डिझाईन जर भारी असेल किंवा युनिक असेल, म्हणजे त्याच्या स्लीव्सची डिझाईन असेल किंवा पाठीमागच्या गळ्याची डिझाईन असेल, ती जर व्यवस्थित असेल म्हणजे तर तुमच्या सिम्पलच्या साध्याच्या साडीला देखील एक trendy लूक येतो, एक हटके लूक येतो, म्हणजे उठावदार ती साडी दिसते, साडीचा लूकच चेंज होतो. त्यामुळे बऱ्याच जणी साडीपेक्षा ब्लाऊजच्या स्टिचिंगवर जास्त लक्ष देतात. म्हणजे तुमची सिम्पलची प्लेन जरी साडी असली आणि तुम्ही त्यावर वर्कवालं किंवा मग असं युनिक डिझाईनचं स्ली युनिक डि स्लीव्सचं जर ब्लाऊज घातलं तर ते परफेक्ट मॅच होतं आणि तुमच्या सिम्पलच्या साडीला एक हटके लूक येतो. त्यामुळेच अशा या काही सिम्पल सिम्पलच्या ब्लाऊजच्या डिझाईन आणि नेक ब्लाऊजचे नेक देखील तुमच्यासाठी आज इथे होते.